काय ग मम्मी, काय विचार करते?
अरे स्वयंपाक करायचा आहे तर काही कळतच नाही, सुचतच नाही मला का काय भाजी बनवू काय नाही असं. आता रोज रोज बी काय स्वयंपाक बनवू बरं, भाजीपाला बी संपलेला आहे, डोकं बी चालत नाही आता घरातल्या कोणत्या भाज्या बनवावं असं.
मग पप्पांना विचार ना मग.
तू जाऊन विचार ना.
मी विचारू?
हो.
पप्पा, काय स्वयंपाक बनवायचा मग?
हां, बनवेल ना ती घरात जे अवेलेबल असेल ते. मला काय विचार नाही आला, तीच करेल बरोबर.
ठीक आहे. मम्मी, पप्पा तर संतापात बोलले मी मला. हे झालंय का?
अरे त्यांचं आणि माझं आहे ना दोन दिवसापासून भांडण होऊन गेलेले आहे, त्याच्यामुळे ते ना आळवपणा करताय. आता माझा माझा प्लॅन आहे ना खिचडीचा आहे खरं म्हणजे, पण आता जर कधी खिचडी बनवली भांडणमध्ये तर ते अजून जास्त संताप. आता दोन दिवसापासून बोलत नाही, पण खिचडी जर कधी करायला अजून आठ दिवस बोलणार नाही, असा प्रॉब्लेम आहे. म्हणून मी त्यांना विचारत नाही, म्हणून तुला विचारायला लावलं मी.
मग आता कसं करशील मग तू स्वयंपाकाचं?
नाही मग.